ऑनलाईन बेटिंग, गॅम्बलिंग व फँटसी स्पोर्ट्स ॲप्सवर कठोर कायदेशीर निर्बंध आणण्याची मागणी नागरिक सोशल फाउंडेशनच्या वतीनं सर्वेश मेहेंदळे यांनी आज पत्रकार परिषदेत केली आहे. भारतात गेल्या काही वर्षात ऑनलाईन बेटिंग, गॅम्बलिंग आणि फँटसी स्पोर्ट्स ॲप्सच्या माध्यमातून अब्जावधी रुपयांचे व्यवहार होत आहेत. या झपाट्याने वाढलेल्या उद्योगामुळे एका बाजूला मोठ्या प्रमाणात आर्थिक उलाढाल होत असली तरी दुसऱ्या बाजूला हजारो कुटुंबांचे आर्थिक व सामाजिक आयुष्य उद्ध्वस्त होत असल्याचे गंभीर वास्तव समोर आले आहे. कर्जबाजारीपणा, मानसिक नैराश्य, कौटुंबिक ताणतणाव तसेच आत्महत्यांचे वाढते प्रमाण ही याची भयावह परिणती ठरत आहे. या पार्श्वभूमीवर नागरिक सोशल फाउंडेशन पुणे या संस्थेने या विषयावर सखोल अभ्यास करून महाराष्ट्र राज्य सरकार तसेच भारत सरकारच्या गृह मंत्रालय व माहिती तंत्रज्ञान मंत्रालयाकडे अधिकृत निवेदन सादर केले आहे. निवेदनात ऑनलाईन बेटिंग, गॅम्बलिंग व फँटसी स्पोर्ट्स ॲप्सवर कठोर कायदेशीर निर्बंध आणण्याची तसेच प्रभावी अंमलबजावणी करण्याची ठोस मागणी करण्यात आली आहे. विविध राज्य सरकारच्या नोंदी व राष्ट्रीय माध्यमातील अहवालानुसार ऑनलाईन जुगाराच्या व्यसनामुळे देशभरात शंभर ते एकशे पन्नासपेक्षा अधिक आत्महत्यांची प्रकरणे नोंदवली गेली आहेत. केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांच्या अंदाजानुसार दरवर्षी सुमारे पंधरा हजार ते वीस हजार कोटी रुपयांचे थेट आर्थिक नुकसान भारतीय नागरिकांना या ॲप्समुळे सहन करावे लागत आहे. तपास यंत्रणांनी या प्लॅटफॉर्मचा वापर मनी लॉन्ड्रिंग, हवाला व्यवहार, आतंकवादी फंडिंग, मानव तस्करी व इतर समाजविघातक गुन्ह्यांसाठी होत असल्याचे स्पष्ट केले आहे. या पार्श्वभूमीवर नागरिक सोशल फाउंडेशन पुणे या संस्थेने या विषयावर सखोल अभ्यास करून महाराष्ट्र राज्य सरकार तसेच भारत सरकारच्या गृह मंत्रालय व माहिती तंत्रज्ञान मंत्रालयाकडे अधिकृत निवेदन सादर केले आहे. या निवेदनात ऑनलाईन बेटिंग, गॅम्बलिंग व फँटसी स्पोर्ट्स ॲपवर कठोर कायदेशीर निर्बंध आणण्याची तसेच प्रभावी अंमलबजावणी करण्याची ठोस मागणी करण्यात आली आहे. नामवंत सेलिब्रिटी व क्रीडापटू मोठ्या मोबदल्यात या ॲप्सचे प्रमोशन करत असल्यामुळे युवकांमध्ये या प्लॅटफॉर्मबाबत आकर्षण वाढले आहे. परिणामी विद्यार्थी, युवक आणि मध्यमवर्गीय कुटुंबे सर्वाधिक बाधित होत आहेत. त्यामुळे प्रस्तावित ऑनलाईन गेमिंग कायदा हा केवळ कायदेशीर सुधारणा नसून समाजाच्या आरोग्यासाठी व युवकांच्या भविष्याच्या संरक्षणासाठी अत्यावश्यक पाऊल ठरणार असल्याचं यावेळी मेहेंदळे यांनी म्हटलं आहे.
नमस्कार, मी सी ए ॲडव्होकेट सर्वेश मेहेंदळे. नागरिक सोशल फाउंडेशनच्या वतीने आम्ही केंद्र सरकारला आणि महाराष्ट्र राज्य सरकारला एका कायद्याच्या रिलेटेड एक निवेदन सबमिट केलेलं आहे. ते थोडक्यात असं की ऑगस्ट महिन्यामध्ये ऑनलाईन गेमिंग ॲक्ट या रिलेटेड त्याचं प्रमोशन आणि त्याचं रेग्युलेशन याच्यासाठी केंद्र सरकारने एक कायदा बनवला. या कायद्यामध्ये त्यांनी ऑनलाईन गेमिंगच्या माध्यमातून जर कोणी बेटिंग करत असेल, गॅम्बलिंग करत असेल, तर अशा सगळ्या लोकांवरती त्यांनी बंदी घातली आहे. आता त्याच्यामध्ये कायद्यामध्ये एक तरतूद थोडीशी इम्प्रूव्ह करायची गरज होती की जसं मोबाईल ॲप्लिकेशन्सला विरोध केला आहे किंवा ज्याची ॲडव्हर्टाइजमेंट करणारे लोक आहेत त्यांना विरोध केलेला आहे किंवा पेमेंट गेटवेला विरोध केलेला आहे, तशाच पद्धतीने अशा बेटिंग ॲप्लिकेशनला जे यूज करतात म्हणजे युजर्स आहेत त्यांना सुद्धा विरोध करणं गरजेचं आहे. त्याच्या रिलेटेड एक तरतूद ॲड करायची गरज आहे, अशी आम्ही केंद्र सरकारला विनंती केली आहे.
त्याच्यानंतर केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णवजी यांनी संसदेमध्ये सांगितलेल्या डेटानुसार साधारण वीस हजार करोड दरवर्षी आर्थिक नुकसान होतं आणि आतापर्यंत साधारण दीडशे पेक्षा जास्त आत्महत्या भारतामध्ये झालेल्या आहेत या ऑनलाईन बेटिंग ऍप्लिकेशन वापरून. आता याचे जे प्रॉक्सी सर्व्हर्स वगैरे असतात, त्याच्या वेबसाईट असतात, ते त्यांचे सर्व्हर चेंज करत राहतात. त्याच्यामुळे याला कंट्रोल करण्यासाठी हा कायदा केंद्र सरकारने बनवला. पण आतापर्यंत गेल्या अनेक वर्षांपासून ज्या काही क्रिकेटमधल्या सेलिब्रिटीजनी या अशा अनेक बेटिंग ऍप्लिकेशन्सला जे प्रमोट केलं, त्याच्यामुळे जे आर्थिक नुकसान झालं, त्याच्यासाठी आम्ही त्यांच्याकडे विनंती करत आहोत महाराष्ट्र सरकारच्या माध्यमातून की आपण सेलिब्रिटी आहात आणि आपल्याला लोक फॉलो करतात, तर जसं नो स्मोकिंगचं कॅम्पेनिंग चालतं तर तसं आपण बेटिंगच्या विरोधामध्ये जर आपण कॅम्पेनिंग केलं तर समाजामध्ये एक चांगला मेसेज पास ऑन होईल आणि समाजातला जो तरुण वर्ग आहे जो क्विक मनीच्या आहारी पडतो तर तो सुद्धा याच्यामधून तो थोडा सुदृढ होईल आणि तो चांगल्या मार्गाने पैसे कमवायला जाईल आणि याला बळी पडणार नाही आणि त्याचं घरदार उद्ध्वस्त होणार नाही. आणि तिसरी महत्वाची मागणी म्हणजे जी केंद्र सरकारला आम्ही करत आहोत की या ऑनलाईन गेमिंग प्लॅटफॉर्ममध्ये काही लोकांनी अब्जोंमध्ये पैसे कमवलेले आहेत त्या प्लॅटफॉर्म्सनी, तर तुम्ही जी पेनल्टी ठेवली आहे या कायद्याच्या माध्यमातून ती आहे एक तीन वर्षाची जेल किंवा पाच वर्षाची जेल आणि एक करोडची पेनल्टी. तर ही पेनल्टीमध्ये तुम्ही एक सुधार करावा आणि जेवढी पण अमाऊंट या सगळ्या ऑनलाईन गेमिंगच्या सोर्समधून एखादी कंपनी कमवत असेल तर ती सगळी अमाऊंट तुम्ही त्या माणसाकडनं घेतली पाहिजे ऍज अ पेनल्टी. ही आम्ही केंद्र सरकारला विनंती करत आहोत. नाहीतर एखादा माणूस एक करोड रुपये फाईन भरेल आणि दहा वीस करोडचा स्कॅम करून तो मोकळा फिरेल, असं नको व्हायला आणि सामाजिक प्रॉब्लेम उद्भवायला नको. याच्यासाठी आम्ही महाराष्ट्र राज्य सरकारला आणि केंद्र सरकारला विनंती केली आहे. आणि शेवटची एक विनंती आहे जी महत्वाची आहे, जी की आम्ही महाराष्ट्र राज्याच्या गृह खात्याला करत आहोत की या हा जो सायबर crime आहे किंवा सायबर फ्रॉड आहे याच्यासाठी एक आपण स्पेशल मॉनिटरिंग युनिट बनवावं, कारण की याच्यामध्ये काम करणारे जे पोलीस अधिकारी असतात त्यांना एक्सपर्ट नॉलेज असणं गरजेचं आहे, टेक्नॉलॉजीचं नॉलेज असणं गरजेचं आहे. सामान्य माणूस, मी स्वतः सीए आहे तरी सुद्धा मला या टेक्नॉलॉजीचं नॉलेज नाहीये, तर पोलिसांना पण कसं असेल तर त्याच्यासाठी स्पेशल इंजिनियर्स वगैरे जे असतात त्यांना हायर करणं गरजेचं आहे, तरच आपण या सगळ्या गोष्टींना आपण आळा घालू शकतो. त्याच्यामुळे राज्य सरकारला विनंती आहे की आपण एक स्पेशल मॉनिटरिंग युनिट सुद्धा बनवावं.